Shri Swami Samarth. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला rava upma बनवून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आपण. पॅन गरम करून घेतला आहे, पण मी हा rava मोठा rava घेतला आहे आणि rava मी असा अगोदर कढईमध्ये भाजून घेते आणि असं भरून ठेवते. म्हणजे काय होतं, rava खराब होत नाही, आळ्या लागत नाही, त्यासाठी मी अगोदर भाजून ठेवते. आता आपण हे तेल घालूया. rava भाजताना आपल्याला तूप नाही घालायचं आहे. काजू आणि शेंगदाणे थोडे ग फ्राय करून घेऊया. शेंगदाणे आपले आणि काजू फ्राय झालेले ते आपण आता काढून घेऊया. थोडी मोहरी, अर्धा चमचा मोहरी, थोडेसे जिरे. ह्यामध्ये आपल्याला एक उडीद डाळ थोडी अर्धा एक चमचा घालायची, एक चमचा. आणि समजा ह्या तेलातच आपल्याला अशी फ्राय करून घ्यायची. upma खूप छान लागतो उडीद डाळमुळे. थोडा वेळ एक फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. यामध्ये धुवून घेतलेला आहे मी स्वच्छ. एक मोठा एक कांदा कापून घेतलेला आहे, तो आपण घालूया. rava मी भाजताना तूप म्हणजे घातलेलं नाही आहे, एकदम असा rava अर्धा किलो rava असा भाजून ठेवते डब्यामध्ये. म्हणजे आपल्याला upma करायचा आहे किंवा आपल्याला गोड शिरा करायचा आहे तर तो जेव्हा आपल्याला करायचा तेव्हा थोडंसं आपण तूप घालून करू शकतो. गडबडीच्या वेळेला बरं असतंय, सकाळी डबा असतो, टिफिन असतो, नाश्ता करून द्यायचा असतो, त्यावेळेला आपण हा upma झटपट करू शकतो. म्हणजे कांदा घालून rava भाजल्यामुळं आपल्याला पटकन upma होतो. अगोदर भाजून डब्यात भरून ठेवून द्यायचा. आणि मेन म्हणजे त्यात आळ्या होत नाहीत. असा जर आपण ठेवला ना असा डब्यात तर त्यात छोटे छोटे आळ्या किडे होतात, म्हणून एक भाजून ठेवला म्हणजे पण छान राहतो. मग कांदा आपल्याला पूर्ण अगदी एकदम लाल नाही करायचा आहे, असा मीडियम करायचा, मीडियम भाजायचा. हिरवी मिरची घालायची. गाजर मी एक अर्ध कापून घेतलेले, छोटे छोटे तुकडे करायचे आणि त्यामध्ये घालायचे, छान लागतात गाजर. थोडासा वाटाणा घालायचा आहे सोललेला, तुमच्याकडे फ्रोझन असेल तरी तुम्ही घालू शकता. आता व्यवस्थित भाजून घेऊया ह्यामध्ये जरासं. पौष्टिक असा आपला असा upma तयार होतो. गाजर, वाटाणा, शेंगदाणे सगळे पौष्टिक, म्हणजे आपल्या ह्याच्यात पदार्थ पण असे मुलांना खाल्ले जातात मुलांकडनं, नाहीतर मग गाजर खात नाहीत. मग त्या गा उपमामध्ये घातलं तर गाजर पण मुलांना खाल्लं जातं ना, म्हणून आपण यामध्ये स गाजर, वाटाणा, शेंगदाणे घालायचे.
काही काहींना upma आवडत नाही, मग असा वेगवेगळे गाजर वाटाणे घातल्यामुळं छान चव पण छान येते. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. समजा एक वाटी rava घेतला आहे तर दोन वाट्या पाणी घालायचं, कारण आपला मोठा rava आहे ना जाडा, त्याच्यामुळं त्याला ना फुलायला खूप लागतं. मी आता अंदाजे घालते. तुम्हाला एकदम असा मस्त मऊ सॉफ्ट पाहिजे तर मग पाणी जरा व्यवस्थित घालायचं. कोथिंबीर घालूया. मीठ एक चमचा घालणार आहे, म्हणजे व्यवस्थित, कारण आपण भाज्या पण टाकलेल्या आहेत ना, म्हणून मीठ भरपूर व्यवस्थित घालायचं. उकळी आल्यानंतर मग आपल्याला जो आपण भाजलेला rava असतो ना तो घालायचा. थोडीशी आपण ह्यामध्ये साखर घालायची आहे, खूप छान लागते थोडी एकदम. ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही घातलं तरी चालेल, थोडीशी घालायची. पण ठेवूया त्याच्यावर. आता छानपैकी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला थोडंसं हे जे शेंगदाण्याची जी भरड आहे ना ती थोडी घालायची, एक चमचा. मग खूप छान मस्त लागतं एकदम. नाही घातलं तरी चालेल, पण माझ्याकडं नेहमी भरड असते शेंगदाण्याची वाटलेली, ती मी थोडीशी एक चमचा घातली याच्यात. आता आपल्याला हा rava मिक्स करायचा आहे. एक rava, हे rava भाजलेला आहे ना, तो आता पण असा हळूहळू थोडं थोडं सोडत सोडत आपण हलवत राहायचं आणि एकीकडनं असं सोडायचं, म्हणजे गिटळ्या बनत नाहीत. बरोबर बरोबर हलवत राहायचं, म्हणजे अजिबात नाही गिटळ्या बनत. बघा तुम्ही एकदम छान असं भाज आणि हलवत राहायचं. वाटलं आपल्याला पाणी कमी पडतंय तर तुम्ही जरा वरून घातलं, गरम पाणी घालायचं, मात्र वरून गरम पाणी घालू शकता. मी थोडं वरून गरम पाणी घातले, कारण हा rava मोठा आहे ना, पाणी खूप लागतं याला. गरम उकळलेलं पाणी घातलं मी. असा एकदम पा rava ना असा फुलला पाहिजे छानपैकी. आणि आता आपल्याला ह्याला झाकण ठेवायचं आहे ह्याच्यावर एक पाच मिनिट असं छान झाकण ठेवून द्यायचं, काढायचं नाही, फुलला पाहिजे आतल्या आत. असं व्यवस्थित हलवून घ्यायचा. थोडं आपण बघा तुम्ही पाहू शकता, हे थोडासुद्धा असं थोडीसुद्धा गुटळी असं काही झालेलं नाही आहे, कारण हलवणं महत्त्वाचं आहे ह्याच्यात. पाणी घालत घालत हे rava घालत घालत आपण हलवायचं व्यवस्थित. आता ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया आपण. पाच ते सात मिनटं झाकण ठेवायचे, व्यवस्थित मस्त होईल rava. आता एक पाच ते सात मिनटं झालेली आहेत. आता आपण पाहूया. एकदम छान आपला rava ना एकदम फुलला आहे छानपैकी, पाहू शकता तुम्ही एकदम.
नाश्त्यासाठी upma रेडी आहे. तर सर्व करते मी आणि तुम्हाला दाखवते.